लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे अर्थात पत्रकारिता आणि पत्रकार हा देखील समाजाचा एक घटक असतो की ज्यांच्या माध्यमातून सगळ्या क्षेत्रातील ज्या काही बातम्या असतात ते लोकालोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे पत्रकार करत अस करत असतात. उल्हासनगर महानगरपालिकेच्या अ, जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे यांची आता बदली करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या जागेला उल्हासनगर शहरातील नुकतेच अ, पद ग्रहण केलेले अजय साबळे हे सह आयुक्त आहेत. त्यांना आता अ, जनसंपर्क अधिकारी म्हणून पद देण्यात आलेले आहे. उल्हासनगर शहरातील जे काही पत्रकार आहेत आता त्यांच्या आशा उंचावल्या आहेत, कारण की अनेक समस्या ह्या पत्रकारांना देखील आहेत. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये अनेक उपाययोजना असतील, अनेक त्यांना सुखसुविधा दिली जात आहेत, परंतु अजून वेगळं काय करणार याबद्दल देखील आता पत्रकार यांचं लक्ष वेधून राहिलेलं आहे. अजय साबळे यांनी उल्हासनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी कारवाई करून सामाजिक काम कार्य दाखवले आहे, परंतु त्यांची जी शासकीय यंत्रणा होती त्यांना सोबत घेऊन त्यांनी कारवाई करून उल्हासनगर शहराच्या अनेक विकास कामासाठी त्यांनी हात दाख हात दिलेला आहे. अशातच आता त्यांना जनसंपर्क अधिकारी पद दिल्यानंतर ते कुठले कुठले कार्य पार पडतील याकडे उल्हासनगरचे पत्रकारच नव्हे तर अनेक महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी यांचं देखील लक्ष लागून आहे.